स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे देवळाली कॅम्प शहर अध्यक्ष मिलिंद हाटे तसेच युवा नेते प्रशांत पगारे यांच्या माध्यमातून भव्य मेळाव्याचे आयोजन कार्यक्रम सिंधी पंचायत भवन देवळाली कॅम्प येथे पार पाडण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष लक्ष्मीताई ताठे विवेक फाउंडेशन यांनी प्रथमतः संयुक्त जयंती उत्सव दोन हजार पंचवीस या युवा मित्रमंडळाला भेट देऊन संवाद साधला. त्यानंतर कार्यक्रमास सुरुवात केली. प्रथमतः सुरुवातीस सर्व महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यानंतर बुद्धवासी पॅन्थर मनोजभाई संसारे यांना देखील पुष्पहार अर्पण करून त्यानंतर प्रमुख मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्राची आवड असणारे सामाजिक कार्यकर्ते मिलिंद हाटे आणि प्रशांत पगारे यांच्या सोबतीने गोरगरीब असो किंवा प्रभागातील नागरिक तसेच मित्रपरिवार असो, प्रत्येकासाठी नेहमी धावपळ करून प्रामाणिकपणे आणि निस्वार्थपणे सामाजिक कामासाठी धडपड करीत नेहमी तत्पर असतात. तसेच मिलिंद हाटे यांनी आपल्या प्रत्येक कार्यकर्त्या आणि मित्रपरिवार यांचे देखील स्वाभिमानी पक्षात स्वागत केले.
या ठिकाणी देवळाली कॅम्प नाशिक या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन या पक्षाचा संयुक्त जयंती महोत्सव देवळाली कॅम्प शहरच्या वतीने आणि भव्य कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी ठेवण्यात आला. या पक्षाच्या मेळाव्यामध्ये मुंबईहून आणि महाराष्ट्राचे अनेक नेते या ठिकाणी, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष अरुणजी धीवर साहेब, महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष विजय पवार साहेब, महाराष्ट्राचे संघटक आदरणीय भगवानजी गरुड आणि नाशिक जिल्ह्याचे संपर्क प्रमुख ते आहेत भगवानजी गरुड, आणि या ठिकाणी मी स्वतः नाशिक जिल्ह्याचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष आदरणीय महेंद्रभाऊ पगारे, उत्तर महाराष्ट्राचे नेते किशोर किशोर जाधव, महिला आघाडीच्या नेत्या महिला अध्यक्ष आदरणीय अनिताताई गड गडधरा आणि या कार्यक्रमाला ज्याचं आयोजन इथे ज्यांनी केलं ते देवळाली कॅम्प शहराचे आमचे अध्यक्ष आदरणीय मिलिंद हाटे आणि त्यांचे सहकारी प्रशांत पगारे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी या ही हा मेळावा अगदी आनंदात आणि कार्यकर्त्यांच्या जल्लोषात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या शहराच्या रणरागिणी आणि चळवळीशी आणि आंबेडकर चळवळीशी एकनिष्ठ असणाऱ्या स्वाभिमानी नेत्या आदरणीय लक्ष्मीताई ताटे यांना या सोहळ्याचं अध्यक्षपद बहाल करण्यात आलं आणि लवकरच त्या स्वाभिमानी विचारांनी आमच्या सोबत येतील अशी आशा बाळगतो. आणि नाशिक हे आंबेडकर चळवळीचं माहेरघर आहे, त्यामुळे आमचं घर हे आमचं आहे, आमचं हक्काचं आहे, हा संदेश या ठिकाणी देऊन येणारे जातीवादी धर्मांधवादी जी शक्ती आहे, ज्यांनी काल परवा महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशनामध्ये जो विधेयक आणला, त्या विधेयकाचं, जनसुरक्षा विधेयक, या विधेयकाचं मी आज या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि धिक्कार करतो. आणि सर्व सर्व जे जे पुरोगामी, परिवर्तनशील, पुरोगामी विचाराचे जे जे संघटना पक्ष आहे त्यांना जाहीर आवाहन करतो की आता एकत्र या, एकत्र येऊन आपण हा लढा लढूया आणि बाबासाहेबांच्या संविधानाचं रक्षण आपण करूया.
तर संयुक्त जयंतीचे अध्यक्ष म्हणून या नात्याने मी आज स्वाभिमान पक्षाच्या स्टेजवर आलेली आहे आणि स्वाभिमान पक्ष अतिशय असा चांगला धडाडीचा काम करणारा पक्ष आहे, जो चळवळीत सर्वात अग्रेसिव्ह पक्ष आहे. संयुक्त जयंतीचा मला आज अध्यक्ष हे स्थान देऊन आज तर मी सर्वप्रथम स्वाभिमानीचे आमचे सागर दादा असतील यांचंही अभिनंदन करते. आज यांनी आणि मिलिंद भाऊ हाटे, प्रशांत भाऊ पगारे आणि स्वाभिमानीचे सर्वच कार्यकर्ते आणि सर्वच महिला पदाधिकारी यांनी आज मला मनाचा मोठेपणा दाखवून संयुक्त जयंतीचे अध्यक्ष स्वाभिमान पक्षाच्या वतीने मला केलं, त्याच्याबद्दल मी दादा सर्वांचं खूप खूप अभिनंदन करते आणि खूप धन्यवाद देते. आज मला इथे अध्यक्ष केलं. असं सर्वांचंही प्रेम बहिणी सोबत कायमस्वरूपी राहो. बहीण कुठल्याही पक्षात असली म्हणजे नक्कीच येण्याचं, पण कुठल्याही पक्षात असेल तर मला असं वाटतं डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराचे जे सर्व पाईक आहेत ते कायमस्वरूपी माझ्या सोबत राहिलेले आहे. जेव्हा मी शिवसेनेत काम करत होते त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पहिली जयंती करणारी मी एकमेव महिला आहे. का सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे अध्यक्ष मी शिवसेनेत राहिले आहे. मी काळाराम मंदिर सत्याग्रहाची तीन वर्ष सलग अध्यक्ष राहिले, समाजाने मला केलं, त्याच्यामुळे समाजाच्या प्रती मला खूप आदर आहे. आणि चळवळीचं कुठलंही काम असलं तर मी आवर्जून पक्ष हा माझ्यासाठी कुठलाही मायने धरत नाही, पण समाज हा माझ्यासाठी सर्वप्रथम महत्वाचा आहे. आणि मी समाजाच्या प्रती केव्हाही मला आवाज दिला तर मी समाजासाठी कायमस्वरूपी अहोरात्र काम करेल, एवढीच सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन पक्ष अध्यक्ष सागरदादा संसारे यांच्या मार्गदर्शनाखाली संयुक्त जयंती उत्सव दोन हजार पंचवीस व भव्य कार्यकर्ता मेळावा निमंत्रक लक्ष्मीताई ताटे, विवेक फाउंडेशन अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आणि सर्वच सन्माननीय कार्यकर्ते पक्षाचे, विविध पक्ष संघटना असतील, पक्ष असतील, सर्वच या कार्यक्रमाला आम्हाला मार्गदर्शन केलं आणि वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे आमच्या ताई वेळोवेळी आमच्या सोबत असतात. त्यांचं मार्गदर्शन खूप चांगल्या पद्धतीचं असतं. त्यांनी आम्हाला खूप छान अशी मदत केलेली आहे. सर्वांनीच आम्हाला मदत केल्यामुळे सर्वांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमास उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन अध्यक्ष सागरदादा संसारे, युवा नेते अनिकेत मनोजभाई संसारे, महासचिव अशोक वाघमारे, कार्याध्यक्ष अरुण धीवर, महासंघटक संपर्क प्रमुख भगवान गरुड, मुंबई प्रदेश अध्यक्ष अमित हिरवे, खजिनदार विजयराज पवार, सचिव अरुण जाधव, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष किशोर जाधव, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दीपक धीवर, सिद्धार्थ भालेराव, नाशिक जिल्हा अध्यक्ष महेंद्र पगारे, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष प्रमोद सोनकांबळे, युवक जिल्हा अध्यक्ष नाशिक तुषार तुषार अहिरे, युवक ग्रामीण शहर अध्यक्ष अनिता गडदरा, नाशिक जिल्हा अध्यक्ष सुरेश खडताळे, निफाड तालुका अध्यक्ष दादा काऊतकर, निफाड शहर अध्यक्ष विजय घोडेराव, येवला तालुका अध्यक्ष आशाबाई आहिरे, महिला अध्यक्ष येवला संजय भालेराव, मनमाड शहर अध्यक्ष ईश्वर संसारे, चांदवड अध्यक्ष संदीप खडताळे, ओझर युवक अध्यक्ष राहुल काळे, आर के ग्रुप देवळाली कॅम्प आकाश भालेराव, समाजसेवक साहिल सोनवणे, आझाद पार्टी जिल्हा अध्यक्ष लखन डांगळे, वंचित बहुजन आघाडी देवळाली कॅम्प शहर अध्यक्ष श्री प्रमोद मोजाड, युवक शहर अध्यक्ष शिवसेना ठाकरे गट रवी अढांगळे, शहर अध्यक्ष अण्णाभाऊ साठे फाउंडेशन सौ दीपा हंडोरे, दलित मुस्लिम एकता गट महिला प्रदेश अध्यक्षा निलिमा खडताळे, दलित मुस्लिम एकता गट महिला प्रदेश उपाध्यक्षा नाना पगारे, वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष पंकज शेजवळ, डॉक्टर बाबासाहेब सार्वजनिक जयंती उत्सव समिती देवळाली कॅम्प शुभम पगारे, डॉक्टर बाबासाहेब सार्वजनिक जयंती उत्सव समिती देवळाली कॅम्प निलेश साळवे, डॉक्टर बाबासाहेब सार्वजनिक जयंती उत्सव समिती देवळाली कॅम्प आनंद वैरागर, अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समिती देवळाली कॅम्प कार्याध्यक्ष किशोर सकट, अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समिती देवळाली कॅम्प अध्यक्ष रासिस सय्यद, छावा संघटना प्रदेशाध्यक्ष जहांगीर भाई शेख, शेख फाउंडेशन स्वाभिमानी रिपब्लिकन युथ पक्ष युथ रिपब्लिकन नाशिक शहर प्रतिभा रोकडे, विक्रम भुरे, सिद्धार्थ गायकवाड, सुदर्शन सद्गुरू, किशोर गुन्हवणे, पराग निकाळजे, सोनू शिंदे आदी मान्यवर तसेच कार्यकर्ते आणि मित्रपरिवार आणि प्रभागातील नागरिक या कार्यक्रमास उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.